shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक सण आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला हा दिवस सनातन धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय म्हणजेच अविनाशी मानले जाते. तसेच भगवान विष्णूंच्या 6व्या अवताराचे रूप असलेल्या परशुरामांचा जन्म देखील याच दिवशी झाला असल्याने परशुराम जयंती देखील या दिवशी साजरी करतात. तसेच या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे लक्षण मानले जाते. देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा देखील केली जाते. त्यांची कृपा या दिवशी मिळते, म्हणूनच घरामध्ये सुखशांतीसाठी लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र याच दिवशी भेट दिले होते. त्यामुळे त्यांना आपल्या प्रवासामध्ये उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. त्यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते आणि आयुष्यामध्ये भरभराटी घेऊन येते. या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा करण्याची मान्यता आहे. देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो. असे म्हणतात या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची कृपा प्राप्त होऊन घरामध्ये धनसंपत्ती, समृद्धी येते. तसेच अक्षय तृतीया हा दिवस पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांची पूजा, पितरांसाठी पिंडदान, तर्पण इत्यादी विधी केले जातात आणि घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज आलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आजच्या दिवशी हा जो कापुरा संबंधित उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान केला तर उत्तम, कारण ती वेळ जी आहे ती घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ. पण त्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 12 पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, कारण दिवसभर अक्षय तृतीयेची तिथी ही ग्राह्य धरली जाते. फक्त सोने खरेदी करण्याचे शुभ मुहूर्त असतात, त्या मुहूर्तावरतीच तुम्हाला सोनं खरेदी करायचं आहे. पण जेही उपाय तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी करता त्याचं तुम्हाला अक्षय पुण्यफळ प्राप्त होतं. तर पहा आपल्या वास्तूमध्ये ऊर्जेला विशेष महत्त्व आहे. घरामध्ये vastushastra चे नियम पाळल्यास घरामध्ये देवी लक्ष्मीचे आगमन होते. मात्र काही चुकांमुळे देवी लक्ष्मी ही नाराज होते आणि वास्तूंच्या नियमांची योग्य माहिती नसेल तर घरामध्ये पैसाही टिकत नाही.
प्रत्येकाला आयुष्यामध्ये सुख आणि संपत्ती मिळण्याची इच्छा असते, परंतु बऱ्याच वेळा घराच्या वातावरणामुळे एखाद्याला अपयश सहन करावे लागते. यामागील कारण हे वास्तुदोष देखील असू शकते. त्याचबरोबर बघा, पितरांची जर सेवा आपल्या हातून घडत नसेल तर पितृदोषामुळे देखील अनेक अडचणी आणि अडथळे आपल्या मार्गात येतात. कोणतंही कार्य सिद्धीस जात नाही. तसेच धनाची देवता लक्ष्मीची नाराजी हे देखील लक्ष वेधते. अशा परिस्थितीत घरात ताणतणाव असल्यामुळे पैशाशी संबंधित अडचणी येतात. ज्योतिषशास्त्रामध्ये मानवी जीवनाशी संबंधित अनेक समस्यांवर उपाय आहे आणि त्याचा अवलंब करून आपले जीवन थोडे सोपे केले जाऊ शकते, पण त्यावर योग्य उपाय करणे फार महत्त्वाचे आहे आणि योग्य वेळेत आणि योग्य रीतीने केलेल्या उपायांमुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये निश्चितच आनंद आणि कामामध्ये यश मिळते. आणि कापुराला ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. याचा पूजेत वापर केल्याने घरामध्ये सकारात्मकता राहते. त्याचबरोबर त्यावर उपाययोजना केल्याने आर्थिक अडचणीसह अनेक कामातील अडथळे दूर होतात. आयुष्यात असं अनेक वेळा घडतं की आपण कठोर परिश्रम आणि सर्व प्रयत्न करूनही संपत्तीची देवी लक्ष्मीची कृपा होत नाही. करिअर असो किंवा व्यवसाय, प्रत्येक बाजूने निराशा येते. दिवसेंदिवस उत्पन्नाची साधनं कमी होत आहेत. नोकरीमध्ये मेहनत आणि मेहनतीनुसार यश मिळत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की नशिबाचे दरवाजे जवळजवळ बंद झाले आहेत आणि लक्ष्मीची कृपादृष्टी कमी झालेली आहे, तर आर्थिक प्रगतीसाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय केले जातात आणि अक्षय तृतीयेचा दिवस हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे कापुराशी संबंधित हा उपाय तुम्ही केल्याने तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी आर्थिक भरभराट होईल, सर्व कामामध्ये यश मिळायला लागेल. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील, कोणाशीही कोणाचं पटत नसेल, तर अशा अशांत घरामध्ये देखील देवी लक्ष्मी टिकत नाही. तिला सुख, शांती आणि समाधान हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे जी ही नकारात्मकता किंवा आपल्या घरात असलेले वास्तुदोष आहेत ते दूर व्हावेत आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, घरामध्ये सुख समृद्धी यावी, आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं. मुलांचे जे दोष आहे ज्यामुळे मुलं हट्टीपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, घरातल्यांचं ते ऐकत नाहीत, तर ते दोष त्यांचे दूर व्हावेत. आपल्या पतीच्या भोवती असलेली नकारात्मकता जेणेकरून त्यांना त्यांच्या कामामध्ये यश मिळायला लागेल ती दूर व्हावी आणि घरामध्ये असलेल्या आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या दूर व्हाव्यात, घरामध्ये असलेले आजारपण निघून जावेत आणि घरामध्ये सगळं काही सुरळीत व्हावं, घरामध्ये पुरेसा पैसा राहावा, यासाठी हे जे उपाय आहेत आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नक्कीच करावेत. देवी लक्ष्मीचे आशीर्वाद यामुळे कायम राहतात आणि तुमच्या घरातली दरिद्रता जी आहे निघून जाते. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या कोणत्याही उपायाचं तुम्हाला अक्षय फळ प्राप्त होत असतं. आणि या सर्व समस्यांवर कापूर हा रामबाण उपाय मानला जातो. कापुराच्या उपायामुळे घरातील आर्थिक स्थिती सुधारते आणि तुमची कामं वारंवार बिघडत असतील तर कापुरा संबंधित हा उपाय तुम्ही आज नक्की करून बघा. आता हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. त्याआधी हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर आपल्या देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आज अक्षय तृतीया असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तिथे देखील धूप लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय करायला सुरुवात करायची. उपाय आपल्याला देवघरासमोर करायचा आहे आणि देवघरासमोर आसन टाकून बसायचं आणि या उपायाला सुरुवात करायची.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर मोठ्या आकाराची मातीची पंती घेतली तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला काही वस्तू लागणार आहेत. या उपायासाठी अर्थातच आपल्याला कापूर लागणार आहे. हा कापूर जर भीमसेनी असेल तर उत्तमच आहे. भीमसेनी कापूर घरामध्ये नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल. आता ह्या कापराच्या वड्यावरती 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती 2 फूल असलेल्या लवंगा आणि 2 अखंड वेलची देखील टाकायच्या आहेत, कारण या दोन्ही वस्तू देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यानंतर आपल्याला चिमूटभर काळी मोहरी किंवा जर घरामध्ये पिवळी मोहरी असेल तर ती घ्यायची आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. आता या दोन्ही वस्तू हातात घेतल्यानंतर आपल्याला या आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरून 7-7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. घरातील आजारी व्यक्ती असतील त्यांच्यावरून किंवा ज्यांची घरामध्ये सर्वात जास्त चिडचिड होते, मुलं असतील किंवा तुम्ही स्वतः तुमची देखील सतत चिडचिड होत राहते, तर तुमच्यावरून सुद्धा ह्या वस्तू 7-7 वेळा तुम्ही स्वतः उतरून घेऊ शकता. तर यासाठी वेगवेगळ्या वस्तू उतरून घेण्याची गरज नाही, एकदाच ह्या वस्तू घ्यायच्या आणि घरातील प्रत्येकावरून 7-7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेतल्यानंतर त्या मातीच्या भांड्यामध्ये या दोन्ही वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर कापूर प्रज्वलित करायचा आणि जर घरामध्ये स्वयंपाकघरात किंवा तुमच्या देवघरात तुम्ही तमालपत्र ठेवलं असेल तर ते तमालपत्र देखील या कापुरासोबत आपल्याला जाळायचं आहे. या सर्व वस्तू जाळल्यानंतर आपल्याला घराच्या खिडक्या दारा उघडे ठेवायचे आहेत. दार उघडं ठेवणं शक्य नसेल तर किमान खिडक्या उघड्या करायच्या, जेणेकरून जी ही नकारात्मकता, वास्तुदोष किंवा आपल्याला असलेले पितृदोष हे जे आहेत ते घराबाहेर निघून जातील. यानंतर या सर्व वस्तूंचा जाळ आणि धूर जो आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. नंतर मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. मुख्य प्रवेशद्वाराबाहेर गेल्यानंतर घराकडे तोंड करून हे मातीचं भांडं घरावरून 3 वेळा उतरून घ्यायचं आहे. तुळशीवरून उतरून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या घराच्या उंबाठ्याच्या बाहेर हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. जोपर्यंत यामध्ये असलेल्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत जळू द्यायच्या आणि त्यानंतर या वस्तू जळून शांत झाल्यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल त्यामध्ये पाणी टाकायचं आणि तुळस सोडून एखाद्या झाडाच्या मुळाशी ही सर्व रक्षा जी आहे ती टाकून द्यायची आहे. या उपायामुळे आपल्या घरातील सर्व दोष, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतील आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. त्याचबरोबर आजच्या दिवशी पितरांची सेवा केली जाते. जर तुम्ही प्रखर पितृदोषाने त्रस्त असाल, कितीही उपाय किंवा सेवा करून जर घरामध्ये फरक पडत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शिवमहापुराणातील हा उपाय आहे. तसा तर हा उपाय अमावस्येला केला जातो, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी देखील पितरांची सेवा करतात, म्हणून हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघू शकता. तर सेम या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर मातीची मोठ्या आकाराची पंती किंवा स्टीलची छोटी वाटी या उपायासाठी तुम्ही घेऊ शकता.
त्यानंतर सर्वप्रथम या वाटीमध्ये आपल्याला अख्खे अखंड तांदूळ, ज्याला आपण अक्षदा म्हणतो, त्या पसरून घ्यायच्या आहेत. आता तांदूळ कधीही पांढरे ठेवू नयेत, पण आपण ही पितरांसाठी सेवा करतोय, त्यामुळे यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं नाही. त्यानंतर तुम्हाला यावरती 5, 7 किंवा 11 या संख्येने भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता ह्या वड्या ठेवल्यानंतर ना ती वाटी तुम्हाला तिथून म्हणजेच देवघरासमोरून उचलायची आहे. कापूर देवघरासमोर प्रज्वलित करायचा नाही, तर ही वाटी घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ही वाटी ठेवायची आणि आतल्या बाजूने म्हणजे उंबरठ्याच्या आत तुम्हाला एक वेगळं आसन, म्हणजे देवपूजेचं आसन नाही तर एक वेगळं आसन घेऊन बसायचं आहे. कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे दरवाजाच्या बाहेरच्या दिशेने तुम्हाला हात जोडून बसायचं आहे. असं म्हणतात की उंबरठ्याच्या बाहेर आपले पूर्वज हे आपली वाट बघत असतात आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पूर्वजांच्यासाठी आपण बऱ्याचशा सेवा करतो. त्यातलीच ही एक अतिशय साधी पण प्रभावी सेवा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी ते मृत्यूलोकात परत जात असतात. त्यावेळी परत जाताना ते संतुष्ट व्हावेत आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद मिळावेत यासाठी हा उपाय करायचा आहे. तर जोपर्यंत तो कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ज्यावेळेस कापूर पूर्णपणे जळून शांत होईल त्यावेळेस ही जी रक्षा म्हणजेच तांदूळ आणि कापूर पूर्ण जळून गेलेला आहे, ते जे तांदूळ आहेत ते पूर्ण काळे होतात. तर ते तांदूळ तुम्हाला घरात घेऊन यायचे नाहीत, कारण यावरती आपण पितरांसाठीची सेवा केलेली आहे. तर पहा, हे जे तांदूळ आहेत ते तुम्हाला ताबडतोब घराबाहेर नेऊन फेकायचे आहेत. एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता किंवा घराबाहेर जर तुम्ही डस्टबिन ठेवलेली असेल तर त्या डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. घरात येत असताना जर तुम्ही बकेट भरून पाणी बाहेर ठेवू शकत असाल तर नक्कीच ठेवा. हातपाय वगैरे स्वच्छ धुवूनच घरामध्ये प्रवेश करा आणि बकेट बाहेर ठेवणं शक्य नसेल तर घरात आल्यानंतर आधी बाथरूममध्ये जायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवी देवतांचं दर्शन घ्यायचं. यामुळे कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होईल, कारण सांगितल्याप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या सेवेचं फळ हे तुम्हाला अक्षय मिळतं. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला घरामध्ये बरकत हवी असेल, धन यावं असं वाटत असेल तर रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचंय की चांदीचं एखादं भांडं असेल, चांदीची छोटी वाटी असेल, आता चांदीचं भांडं नसेल तर मग स्टीलचं भांडं घेतलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 कापूर घ्यायचे आहेत, 2 कापराच्या वड्या आणि हा जो कापूर आहे तो त्या लवंगांसहित प्रज्वलित करायचा आहे. यामुळे घरामध्ये सुख शांती टिकून राहते आणि कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. हा उपाय तुम्ही अक्षय तृतीयेपासून रोज काही दिवस करून बघा, नक्कीच तुमच्या घरातील धनाविषयक ज्या समस्या आहेत त्या दूर होतील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहील. आणि जर तुम्हाला स्वयंपाक करत असताना कंटाळा येत असेल, म्हणजे बऱ्याचशा स्त्रियांना निराश वाटतं, स्वयंपाकघरामध्ये गेल्यानंतर स्वयंपाक करण्याची इच्छा होत नाही, म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये काही दोष आहेत. बऱ्याचदा असं होतं की आपलं स्वयंपाकघर हे आग्नेय कोपऱ्यामध्ये नसतं. vastushastra नुसार आग्नेय दिशा जी आहे ती स्वयंपाकाची दिशा मानली जाते. पण आता रेडीमेड फ्लॅट आपण घेतो किंवा आपलं जे घर आहे ते vastushastra नुसार नसेल तर मग अशा समस्या बऱ्याचशा स्त्रियांना जाणवतात आणि त्यांचं स्वयंपाकामध्ये मन लागत नाही. तर जे ही नैराश्य तुमच्या भोवती आहे ज्यामुळे तुम्हाला स्वयंपाकात रुची राहत नाही, ती दूर करण्यासाठी आजच्या दिवशी म्हणजेच अक्षय तृतीयेपासून ते पुढे काही सलग दिवस जर तुम्ही हा उपाय करून बघितला तर तुम्हाला नक्कीच खूप चांगलं वाटेल आणि स्वयंपाकघरातील दोष देखील नाहीसे होतील. तर यासाठी तुम्हाला काय करायचं, एक छोटीशी मातीची पंती घ्यायची. स्वयंपाक तुमचा झाल्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी किचन वगैरे सगळं स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर तिथे ही मातीची पंती ठेवायची. म्हणजे किचन ओट्यावरती गॅसच्या शेजारी तुम्ही ही मातीची पंती ठेवायची. त्यामध्ये तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि 2 अखंड लवंगा टाकायच्या आहेत. कापूर स्वयंपाकघरामध्ये प्रज्वलित करायचा. जोपर्यंत लवंगा जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला तिथेच उभं राहायचं आहे. लवंगांचा तडतड असा आवाज होतो. ज्यावेळेस लवंगांचा आवाज होतो याचा अर्थ तुमच्या घरातील नकारात्मकता जी आहे ती दूर होत आहे. ज्यावेळेस कापूर आणि लवंगा पूर्णपणे जळून शांत होतील त्यावेळेस या दोन्ही वस्तू तुम्हाला घराबाहेर नेऊन फेकायच्यात किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्ही टाकून देऊ शकता. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.